नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच चांगली आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी sanugrah anudan yojana घोषित करण्यात आली आहे आणि आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न होता की नक्की अर्ज कसा करायचा, कोणाला लाभ मिळेल आणि किती पैसे मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची A to Z सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही आणि तुम्हाला 100% लाभ मिळू शकेल. सर्वात आधी समजून घेऊया की ही योजना नक्की आहे तरी काय. मित्रांनो, अतिवृष्टी, दुष्काळ किंवा इतर नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे जे नुकसान होते किंवा काही वेळा शेतमालाला योग्य भाव मिळत नाही, अशा वेळी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासन sanugrah अनुदान घोषित करते. सध्या शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी ही विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेची सर्वात चांगली गोष्ट ही आहे की याची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. यासाठी तुम्हाला फक्त महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तुमची माहिती अपडेट करायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर नवीन अर्ज भरावा लागेल. आता पाहूया की या योजनेत शेतकऱ्यांना नक्की किती मदत मिळेल. शासनाच्या नवीन जीआरनुसार हे अनुदान हेक्टरच्या आधारावर दिले जाईल. सामान्यतः बागायती आणि जिरायती पिकांसाठी प्रति हेक्टर 5,000 ते 10,000 रुपयांपर्यंत अनुदान दिले जाईल. यामध्ये जास्तीत जास्त 2 हेक्टर किंवा 3 हेक्टरपर्यंत लाभ दिला जातो. यात नियम वेळोवेळी बदलत असतात. म्हणजेच जर तुमच्याकडे 2 हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला दुप्पट लाभ मिळू शकतो. ही रक्कम थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होईल. मित्रांनो, आता पाहूया या योजनेत पात्रता आणि अटी काय आहेत आणि या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो. तर हे लक्षपूर्वक ऐका. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शेतकऱ्याच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. ज्या पिकासाठी अनुदान मागत आहात त्याचे ई पीक पाहणी, ई पीक निरीक्षण असणे अनिवार्य आहे. जर ई पीक पाहणी नसेल तर अर्ज नाकारला जाऊ शकतो. यासोबतच शेतकऱ्याचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. जर सामायिक जमीन असेल तर इतर हिस्सेदारांची संमती आवश्यक असू शकते. आता पाहूया अर्ज करण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची गरज लागेल. आधार कार्ड, 2 बँक पासबुक, 3 7/12 आणि 8चा उतारा, 4 मोबाईल नंबर, 5 जर तुम्ही मागासवर्गीय आरक्षित प्रवर्ग असाल तर जातीचा दाखला लागेल. तर मित्रांनो, अर्ज करायला बसण्यापूर्वी ही कागदपत्रे आपल्याजवळ ठेवा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, अर्ज कुठे आणि कसा करायचा. हा अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून महाडीबीटी फार्मर पोर्टलवर करू शकता.
सर्वात आधी गुगलवर महाडीबीटी फार्मर लॉग इन सर्च करा. आपला युजर आयडी आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. जर नवीन वापरकर्ते असाल तर न्यू रजिस्ट्रेशन, नवीन नोंदणी करा. लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्डवर तुम्हाला सानुग्रह अनुदान किंवा विशिष्ट योजनाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथे विचारलेली माहिती भरा, जसे गट नंबर, पिकाचा प्रकार आणि जर नुकसान झाले असेल तर त्याची माहिती. यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिटवर क्लिक करा. अर्ज सबमिट झाल्यानंतर पावतीची प्रिंट काढून सुरक्षित ठेवा. या पावतीवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही भविष्यात तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या सानुग्रह अनुदानासाठी अर्ज करू शकता. शासनाने अर्ज करण्यासाठी निश्चित मुदत ठरवली आहे, त्यामुळे शेवटच्या तारखेची वाट पाहू नका. लवकरात लवकर आपला अर्ज करा. जर अर्ज भरताना तुम्हाला काही समस्या आली किंवा वेबसाईट चालत नसेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. मी त्यावर वेगळा व्हिडिओ बनवण्याचा किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. ही माहिती तुमच्या आसपासच्या सर्व शेतकरी ग्रुप्समध्ये शेअर करा, जेणेकरून कोणाचेही नुकसान होणार नाही. आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.